येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम आणि समस्त विद्यार्थ्यांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. अपेक्षा करतो हे विजयादशमी, हा दशेरा तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या करिअरमध्ये जे सध्या अपयश सुरू आहे, जे एक्झाम तुम्ही देताय त्याच्यामध्ये जे फेल्युअर तुम्हाला येत आहे, त्या फेल्युअरमधून, त्या फेल्युअरला पराजय करून 2025 मध्ये नक्की तुमच्या सगळ्यांचा विजय हो, हीच अपेक्षा मी तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आज या ठिकाणी ठेवतो आणि त्यासाठी प्रार्थना सुद्धा करतोय. समस्त विद्यार्थ्यांना परत एकदा विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. चला सुरू करू आजचा आपला टॉपिक. हा, सोनं घ्या सोनं, सध्या सोनं लई महाग आहे. ओके, हा अजूनही महाग होईल, म्हणून सोनं आपण तेव्हाच देऊ शकतो भाऊ आता जेव्हा आपल्याला सरकारी जॉब राहील, बरोबर आहे. मग जेव्हा तुम्ही सरकारी जॉबवर लागाल ना, मग पुढच्या दसऱ्याला मी तुम्हाला सोनंच मागेन, जाऊ द्या एखाद तोळं वगैरे देऊन द्यायचं असं मजाकी मजाकीत मला नाही का, हां तेवढे अमीर तर राहणारच तुम्ही, बरोबर आहे. हां चालते, मग करू का सुरू? बरं बरं बरं, thank you so much. Okay, सगळ्यात इम्पॉर्टंटली भरपूर विद्यार्थ्यांचा डाऊट असणारा आता टॉपिक, that is sir भूमी अभिलेखची जाहिरात आली, फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू झाली, पण सर कोणत्या विभागातून आता फॉर्म भरायचा, सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न आहे, बरोबर आहे. आता मॅक्सली काय सुरू आहे, ज्या विभागामध्ये जास्त जागा ना त्या विभागामधून फॉर्म भरा. मग हा विचार जर तुम्ही करताय तर हा विचार बाकी विद्यार्थ्यांनी केला नसेल का? बिलकुल केला असेल, ऑब्विस गोष्ट आहे. ओके, म्हणून तुम्ही आता एक गोष्ट लक्षात घ्या, मी काही ठिकाणी 3 पॉईंट तुम्हाला सांगतो, 3 कंडिशन्स सांगतो. तुम्ही ज्या कंडिशन्स मध्ये येत असणार ना त्या कंडिशननुसार मी त्या विभागाचं नाव सांगणार, तुम्ही डायरेक्टली त्या विभागातून फॉर्म भरा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, एकदम जास्त घाई करू नका फॉर्म भरण्याची. 24 ऑक्टोबर ही लास्ट डेट आहे, लक्षात घ्या. ओके, 24 ऑक्टोबर लास्ट डेट आहे. एकदा जर फॉर्म चुकला, बरोबर आहे, एकदा जर काहीही चूक तुमच्या फॉर्ममध्ये झाली, कोणता एखादा नंबर, सर्टिफिकेट नंबर टाकणं जर चुकीचं झालं असेल तुमच्याकडून, ओके, एखादी डेट समवॉट पासिंग डेट तुमची चुकली असेल तर परत ती विंडो ओपन होणार नाही. ओके, आणि मग तुम्ही एक्झाम जरी क्रॅक केली तरी मात्र मग त्याचा काही फायदा तुम्हाला होणार नाही. म्हणून कृपया करून, ओके, कृपया करून तुम्ही त्या फॉर्म भरताना चुका अजिबात करू नका. सुरुवात करतो आपल्या आजच्या व्हिडिओची. काय म्हणते रे व्हिडिओ, सगळ्यात पहिले बघा.
हा, आता एक ठळक सूचना या ठिकाणी दिली आहे, वरील पदांकरिता अर्ज करण्याच्या उमेदवारांकरिता सूचना, बरोबर आहे. 1 ऑक्टोबर पासून तर 24 ऑक्टोबर पर्यंत मागवण्यात येत आहे. बट त्यामध्ये काय म्हटलंय, एका उमेदवारास कोणत्याही एका विभागाकरता अर्ज सादर करता येईल. एका उमेदवाराने एकापेक्षा अधिक अर्ज सादर केल्याचे आढळल्यास अशा उमेदवारांना सर्वथा शेवटी परिपूर्णपणे भरलेल्या अर्जातच नमूद विभागाकरता अर्ज सादर केल्याचे ग्राह्य धरून येतील, असं त्यांनी ठळक सांगितलंय. मग तुम्ही 4 विभागामध्ये फॉर्म भरा, पूर्णच्या पूर्ण विभागामध्ये फॉर्म भरा, जो तुमचा शेवटचं अप्लिकेशन राहणार हेच या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार. याचा सरळ अर्थ असा की तुम्हाला एकच फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे विभाग निवडणे ही सगळ्यात आता इम्पॉर्टंट गोष्ट असणार आहे. म्हणूनच व्हिडिओ मी हा तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. कोणत्या विभागातून एक्झॅक्ट तुम्हाला फॉर्म भरायचा आहे याची खात्री आता तुम्ही करून घ्या. एकच फॉर्म भरायचा आहे, एकच अप्लिकेशन लागणार आहे, बरोबर आहे, आणि एकच विभाग लागणार आहे, दोन विभागात भरता येणार नाही. त्यासाठी ती गोष्ट तुम्हाला लवकरात लवकर समजण्यासाठी ओके, आता सगळ्यात पहिले आपण बघू विभागानुसार पदे किती आहेत, बरोबर आहे. विभागानुसार पदे किती आहेत ते सगळ्यात पहिले बघा. पुणे विभाग एकूण पदे 83, नागपूर विभाग एकूण पदे 110, नाशिक विभाग 124, छत्रपती संभाजीनगर विभाग 210, कोकण प्रदेश मुंबई 259, अमरावती विभाग 117 आणि टोटल जे जागा आहे तुमच्या त्या आहे 905 जागेंची संपूर्ण जाहिरात आहे. आता सरळ विद्यार्थी काय विचार करतात की सर कुठल्या विभागामध्ये मला जास्त जागा दिसत आहे, तर मुंबई कोकण प्रदेश विभाग, ओके, ज्याच्यामध्ये जागा दिल्या आपल्याला 259. किती जागा दिल्या आहे? 259, 259. मग चला सर आम्ही याच्यातून फॉर्म भरतो. तर लक्षात घ्या, जो तुम्ही विचार करताय तर बाकी सगळे विद्यार्थी सुद्धा असाच विचार करतील, ओके. म्हणून असं न करता आता 3 कंडिशन वरती आपण गोष्टी करूया, बरोबर आहे. मग तुम्ही ज्या कंडिशन वरती लाय करत असणार, बरोबर आहे, ज्या कंडिशन मध्ये तुम्ही एक्झिस्ट करत असणार तुम्ही त्याच विभागातून फॉर्म भरा, जेणेकरून तुमचं 90% सिलेक्शनचं काम तिथून होऊन जाईल. मग 10% वरती फक्त आपला पेपर आणि त्या पेपरमध्ये आपण सिलेक्शन घेणारच, बरोबर आहे. कारण की त्याची सुद्धा योग्य ती स्ट्रॅटेजी मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 2022चं संपूर्ण विश्लेषण, बरोबर आहे, IBPS ने जी एक्झाम घेतली होती त्याचं संपूर्ण विश्लेषण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. 10% काम फक्त पेपरचं आहे, पण विभाग निवडणे हे सगळ्यात टफ आहे आता, ओके. तर ते आता मी तुमचं सगळं इझी करून टाकतो, पूर्ण इझी करून टाकतो, लक्षात घ्या रे भाऊ. आता कॅटेगरी वाईज नुसार आपण बघा, याच्यानंतर मी बोलणार आहे भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, दिव्यांग वगैरे या सगळ्यांबद्दल, बट आता थोडं जनरल, ओके, ज्या कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीनुसार सगळ्यात पहिले लक्षात घ्या. मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, अमरावती, नागपूर. काय कराल तुम्ही लक्षात घ्या, जे कोणते पोरं ओपन कॅटेगरीमध्ये आहे तुम्ही काय करणार आहे लक्षात घ्या, जे कुठले मुलं ओपन कॅटेगरीमध्ये आहे, बरोबर आहे. आता ओपन कॅटेगरीच्या तुम्ही जागा बघा, मुंबईला 79 जागा आहे, छत्रपती संभाजीनगरला 40 जागा आहे, नाशिकमध्ये 47 जागा आहे, पुण्यामध्ये 27 जागा आहे, अमरावतीमध्ये 55 जागा आहे आणि नागपूरमध्ये 44 जागा आहे.
बरोबर आहे. आता तुम्ही एक आणखी गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही एका डिव्हिजनला सिलेक्ट केलं, त्या डिव्हिजन मधून तुम्ही पेपर दिला, मोस्ट प्रोबेबली 99%, ओके, 2022 मध्ये सुद्धा हे झालं होतं, त्याच डिव्हिजनमध्ये तुम्हाला पोस्टिंग मिळतं, बरोबर आहे. जे डिव्हिजन तुम्ही सिलेक्ट केलाय त्याच डिव्हिजनमध्ये तुम्हाला पोस्टिंग मिळणार आहे. तर मग आता काही विद्यार्थ्यांचं जर म्हणणं असेल की नाही सर, मी फॉर एक्झाम्पल पुण्याचा आहे, ओके, मी पुणे विभाग, मी पुण्यामध्ये राहतो, मला पुणे विभागामधून फॉर्म भरायचा आहे, बरोबर आहे, आणि मला जॉब पण माझं पोस्टिंग जर झालं तर मला पुण्यामध्ये जॉब पाहिजे, मग तशा विद्यार्थ्यांनी पुणे डिव्हिजन मधूनच फॉर्म भरायचा. तुम्ही जर म्हटलं की नाही बा इथं मुंबईला जास्त जागा आहे, मी मुंबईमध्ये भरतो, मुंबई डिव्हिजनमध्ये, मग जॉब जर सिलेक्शन जरी झालं तरी पुण्याला जॉब मिळणार नाही, मुंबईला मिळणार, याची एक खात्री करा, बरोबर आहे. याची खात्री करजा आणि मगच आपला डिव्हिजन सिलेक्ट करजा. पण एखादा विद्यार्थी असेल, बरोबर आहे, मग आता पहिली कंडिशन कोणती, जर एखादा विद्यार्थी ओपन कॅटेगरीचा आहे आणि पुणे विभागामध्ये आहे, बरोबर आहे, आणि त्याला पुण्यामध्ये जॉब पाहिजे, तर त्याने इकडल्या तिकडल्या विभागामध्ये लक्ष द्यायचं नाही, पुणेमध्येच करा, बरोबर आहे, पुणे विभागातूनच फॉर्म भरा. पण एखादा विद्यार्थी की सर मी कुठेही जाऊ शकतो, मी मुंबई डिव्हिजनमध्ये काम करू शकतो, पुण्यातही करू शकतो, नागपूरमध्ये, मला फक्त गव्हर्नमेंट जॉब पाहिजे, पण माझं सिलेक्शन झालं पाहिजे, त्यांना विचार करायचा की सगळ्यात जास्त जागा कोणत्या विभागात आहे. मग अशा विद्यार्थ्यांनी कोणत्या विभागाला चूज करणार नाही तुम्ही ओपन कॅटेगरीवाले, तर मुंबई एक, Amravati and second one is that is our Nagpur, Nashik, बरोबर आहे. नागपूर नाशिक तर थोडे दूरच ठेवा, पण आता तुम्ही प्रायोरिटी देतो कोणते डिव्हिजन आहे तुम्हाला, दोन जे कुठेही जॉब करू शकतात त्यांच्यासाठी मुंबई आणि अमरावती ओपन कॅटेगरी, या दोन पैकी तुम्हाला जे वाटत असेल की नाही बा मी अमरावतीत माझं कोणी राहते बा, किंवा मुंबई मला फेवरेबल आहेत बा, तर त्यांनी अशा दोन पैकी एक विभागाला निवडायचं आणि ओपन कॅटेगरीतून त्या विभागात फॉर्म भरायचा. समजलं? प्रेफरेबल तर मी करेल की मुंबई विभागातूनच तुम्ही भरायला पाहिजे किंवा अमरावती विभाग, दोन पैकी कोणताही एक. पण ज्यांना ओपन कॅटेगरीमध्ये आहे, नाशिकचे आहे, नाशिकमध्येच जॉब पाहिजे, उगाच इकडे तिकडे लक्ष देऊ नका, कारण की बाकी जे आता मोस्टली मुलं असतात ना, मुलं पोटे स्पर्धा परीक्षेचे, हे कुठे फिरू शकते, हे कुठे जॉब करू शकते, ते जास्त ज्याच्या ज्या डिव्हिजनमध्ये जास्त पद आहे ना तिथंच फॉर्म भरणार आहे. पण मुली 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 म्हणणार नाही बाबा मला इथे जॉब पाहिजे, मी इथे राहते, मी तिथेच जॉब करणार. मग त्यांनी आपलं डिव्हिजन, तुमची कोणत्या डिव्हिजनमध्ये लाय करता, तुम्हाला कोणतं डिव्हिजन जवळ पडते त्याच डिव्हिजनमध्ये तुम्ही फॉर्म भरायचा आहे, लक्षात घ्या, बरोबर आहे. Second EWS category. आता EWS ला बघा, मुंबईमध्ये 38 जागा आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये 21, नाशिकमध्ये 11 जागा आहे, पुण्यामध्ये 9 जागा आहे, अमरावतीमध्ये पण 9 जागा आणि नागपूरमध्ये पण 16. ओके, तर मी आता फक्त इथे एक सर्कल करून ठेवतो की ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना टार्गेट करायचं आहे मुंबईला, मुंबई डिव्हिजन, बरोबर आहे. EWS चे विद्यार्थी कुठून, तर परत कुठे जागा जास्त आलाय, परत मुंबईला इथे या ठिकाणी जास्त जागा आहे. बट या ठिकाणी EWS कॅटेगरीला मुंबई डिव्हिजन मध्ये सगळ्यात जास्त अप्लिकेशन राहणार, जागा जरी जास्त आहे तर अप्लिकेशन सुद्धा या ठिकाणी सगळ्यात जास्त राहणार. तर त्या विद्यार्थ्यांनी ट्राय करा मुंबई न करता जवळपास आपलं छत्रपती संभाजीनगरला. ओके, इथे थोडी कॉम्पिटिशन थोडी कमी राहील, बरोबर आहे. म्हणून त्या विद्यार्थ्यांनी टार्गेट करायचा छत्रपती संभाजीनगरला. परत EWS category आहे, सर मी जिथे राहतो मला तिथेच जॉब पाहिजे, त्याच डिव्हिजनमध्ये पाहिजे, मग तुम्ही तुमच्याच डिव्हिजनमध्ये घ्या. आता लक्षात घ्या, पुण्यामध्ये 9 जागा EWS च्या, मग तिथे फॉर्म पण सगळ्यात कमीच येणार. ज्या ठिकाणी फॉर्म कमी येतात ना त्या ठिकाणी सिलेक्शनचे चान्सेस सगळ्यात जास्त राहतात, बरोबर आहे. पण मग ज्यांना कुठेही जॉब पाहिजे त्यांनी सरळ सरळ छत्रपती संभाजीनगरला डिव्हिजन मधून फॉर्म भरा. SEBC category परत 26 जागा, छत्रपती संभाजीनगर 35 जागा, नाशिक 12 जागा, बरोबर आहे, पुणे 8 जागा, अमरावती 12 जागा, नागपूर 11 जागा. आता परत SEBC category सगळ्यात जास्त जागा परत कुठे आलाय, सगळ्यात जास्त जागा परत छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आल्या आहे. जे SEBC कॅटेगरीचे आहे त्या विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजीनगर या डिव्हिजन मधूनच फॉर्म भरायचा आहे. केस नंबर 2 परत इथे पण लागू, आपल्या डिव्हिजनमध्ये जॉब पाहिजे, तुमचंच डिव्हिजन घ्या, त्यामधूनच जागा, त्यामधूनच तुमचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. हे जे मी रेड करतोय हे कोणते विद्यार्थी आहे जे कुठेही जॉब करू शकतात, कोणत्याही डिव्हिजनमध्ये जॉब करण्यासाठी तयार आहे, हे त्यांच्यासाठी आहे. बाकीच्यांनी आपल्याच डिव्हिजन मधून फॉर्म भरा ज्यांना आपल्याच डिव्हिजनमध्ये जॉब पाहिजे, बरोबर आहे. OBC category 49 जागा मुंबई, छत्रपती संभाजीनगर 54 जागा, नाशिक 27, पुणे 25, अमरावती 12 आणि परत नागपूर 26. ओके, तो OBC category यांच्यासाठी परत छत्रपती संभाजीनगर, बट यांनी लक्षात घ्या यांनी मुंबई विभागामधून जरी फॉर्म भरला, बरोबर आहे. आता सध्या आपण 4 कॅटेगरीचा विचार केला तर मोस्टली पोरं कुठून दोनच डिव्हिजन मधून फॉर्म भरताय, मुंबई आणि छत्रपती संभाजीनगर मधून फॉर्म भरताय, बरोबर आहे. मग OBC कॅटेगरीसाठी तुम्ही मुंबई सुद्धा सिलेक्ट करू शकता किंवा नाशिक 27 जागा इथे पण आहे, नागपूरमध्ये पण देखील या ठिकाणी 26 जागा आहे, 26, बरोबर आहे. आणि तसं पण नागपूरमध्ये नंबर ऑफ अप्लिकेशन याचे कमीच येणार, बरोबर आहे. नागपूर म्हणा सगळ्यात कमी ते येणार अमरावती विभागामध्ये, बरोबर आहे. तो OBC category जे विद्यार्थी अमरावती विभागामध्ये असतील ना त्यांनी अमरावतीमधूनच फॉर्म भरा. मी तर आताही असं प्रेफर करतो की OBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी आपण आपापल्या डिव्हिजनमधूनच फॉर्म भरा, कमी जास्तचा विचार करू नका. तुम्हाला जर चांगले मार्क भेटले तर तुम्हाला डायरेक्ट ओपन कॅटेगरीची पण जागा मिळून जाईल, बरोबर आहे. म्हणून तुम्ही आपापल्या डिव्हिजनमधूनच फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. म्हणून आपण सर्कल सगळ्यांना या ठिकाणी करू, हे सगळे फेवरेबल आहे या ठिकाणी 6 डिव्हिजन, बरोबर आहे. Next SEBC category, sorry SBC category, मुंबईला 4च जागा आहे, छत्रपती संभाजीनगरला पण 4, नाशिकला 1, पुण्याला जागाच नाही तर पुणे तर ऑलरेडी कॅन्सल झालं. ओके, पुणे डिव्हिजनमध्ये तर तुम्ही येत असणार तरी SBC कॅटेगरीमध्ये तुम्ही पुण्यातून फॉर्म नाही भरू शकत, बरोबर आहे. अमरावतीला एकच जागा आहे, बरोबर आहे, आणि नागपूरला पण एकच जागा आहे. आता या ठिकाणी इक्वल कॉम्पिटिशन आहे, 4-4, जास्त जागा आलेल्याच नाही, म्हणून सरळ सरळ तुम्ही आपापल्या डिव्हिजन मधून फॉर्म भरा. पण जे विद्यार्थी पुणेमध्ये असतील त्यांनी पुणे डिव्हिजनला तर तुम्ही सिलेक्ट करणारच नाही, कारण की जागाच नाही. मग तशा विद्यार्थ्यांनी पुण्याच्या जवळ सगळ्यात जास्त काय आहेत रे, तर आपला मुंबई विभाग आहे, तर मुंबईमधून तुम्ही फॉर्म भरा.
जागा तर सेमच आहेत, बरोबर आहे. NTD category 5 1 1 3 3 आणि नागपूर विभागामध्ये जागाच नाही. मग जे विद्यार्थी नागपूर विभागाचे आहे ते नागपूरमध्ये जाणारच नाही, नागपूरमधून फॉर्म भरणारच नाही. मग आता या ठिकाणी पण जवळपास बघितलं तर सेमच आहे. मग अशा ठिकाणी जे विद्यार्थी नागपूरचे आहे त्यांनी अमरावतीमधून फॉर्म भरा, अमरावतीचे विद्यार्थी अमरावतीमधूनच फॉर्म भरा, 3 जागा आहे त्या ठिकाणी, बरोबर आहे. त्यानंतर पुण्याचे विद्यार्थी तुम्ही पुण्यातूनच फॉर्म भरा, जागा आलेल्या आहे. नाशिकच्या विद्यार्थ्यांनी नाशिक किंवा पुणे, कारण की नाशिकच्या जवळपास पुणे, नाशिक किंवा पुणे या विभागातून फॉर्म भरा. कोणते रे, तर NTD कॅटेगरीचे विद्यार्थी. NTC category परत सेम या ठिकाणी, फक्त या ठिकाणी जागा नाही आता पुणे डिव्हिजन मध्ये, मग तुम्ही पुण्याचा अजिबात विचार करायचा नाही आता, बरोबर आहे. परत अमरावतीवाल्यासाठी एक जागा आहे, ते अमरावतीत पण भरू शकतात आणि नागपूर विभागातून पण भरू शकतात, बरोबर आहे. आता तुमच्या चॉईस आहे, तुम्हाला अमरावतीमधून भरायचं आहे की नागपूरमधून भरायचं आहे. जागा अप्रॉक्सिमेटली या ठिकाणी बाकी सगळ्यांनंतर मला सेम आलेल्या आहेत. म्हणून NTC category असेल, NTB category असेल, ओके, ST category असेल, ओके, VJA category असेल, या सगळ्यांनी कोणत्या कोणत्या परत लक्षात घ्या रे, NTD, NTC, NTB, ST आणि VJA या कॅटेगरीनी आपापल्या डिव्हिजन मधूनच फॉर्म भरा. जास्त कमी जागेंचा विचार करू नका. ऑलरेडी अप्लिकेशन तुमचे त्या ठिकाणी कमी येणार आहे, म्हणून आपलंच डिव्हिजन सिलेक्ट करा. 90% काम तुमचं तिकडे झालंय, 10% पेपर पास करा, संपला तुमचा विषय, झालं, भेटलं तुम्हाला जॉईनिंग. ओके, सो अशा प्रकारे तुम्ही तुमच्याच डिव्हिजन मधून फॉर्म भरायचा आहे. Last is SC category. आता SC category बघा, सगळ्यात जास्त जागा परत आल्या आहे छत्रपती संभाजीनगर विभागाला 27 जागा. ओके, तर या डिव्हिजनचे विद्यार्थ्यांनी इथूनच फॉर्म भरायचा आहे. मुंबईचे डिव्हिजनचे विद्यार्थी असेल त्यांनी मुंबईमधूनच फॉर्म भरायचे. ओके, आणि बाकी सगळे आता लक्षात घ्या, आता नागपूर विभागामध्ये SC कॅटेगरीच्या 5 जागा आहे. ओके, 5 जागा त्या मोर दॅन सफिशियंट आहेत नागपूर आणि अमरावती विभागासाठी तरी. ओके, कारण की त्या ठिकाणी मी पहिले सांगितलं अप्लिकेशन कमी येणार आहेत, बरोबर आहे. तर 5 आणि 7 ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण सिलेक्शन घेऊ शकता. ओके, कारण की पेपर सोपाच राहतो. 2022चा पण तुम्ही बघितला असणार, IBPS नेच घेतलेला होता, एकदम इझी पेपर असतो. ओके, तर तुम्ही आपापल्या डिव्हिजन मधूनच फॉर्म भरा. बट जर तुम्हाला असं वाटत असेल की सर मी भूमी अभिलेखचा म्हणजेच नॉन टेक्निकलचा फारसा अभ्यास केलेला नाही आतापर्यंत, म्हणजे मला थोडे कमी मार्क मिळू शकतात, पण त्या थोड्या कमी मार्कावर पण माझं सिलेक्शन झालं पाहिजे, तर SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा काय करा रे, छत्रपती संभाजीनगर किंवा मुंबई विभागातूनच तुम्ही तुमचा फॉर्म भरा मग. ओके, छत्रपती संभाजीनगर किंवा मुंबई विभागामधूनच तुम्ही तुमचा या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तर अशा प्रकारे हा संपूर्ण मी तुम्हाला सांगितलं की कोणत्या विद्यार्थ्याने कुठून फॉर्म भरायचा आहे. आता राहिला टॉपिक प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग. तुम्ही ज्याही डिव्हिजनमध्ये आहेत त्यामध्ये 2 जागा का असेना, 1 जागा का असेना, बरोबर आहे, तुम्ही त्याच डिव्हिजनमध्ये फॉर्म भरा.
तुम्ही त्या ठिकाणी असं बघू नका की या मुंबई विभागामध्ये फॉर एक्झाम्पल प्रकल्पग्रस्ताला 7 जागा आहे आणि नाशिक विभागामध्ये 2च जागा आहे, तर तुम्ही म्हणाल की सर 2 मधून नाही भरत, मी 7 मधून भरतो. नो, त्या 7 साठी बाकी सगळे प्रकल्पग्रस्त विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरणार आहेत. मग ह्या 2 जागा अशाच राहील इकडे. म्हणून त्या ठिकाणी काहीही कोणाचं न ऐकता आपल्या डिव्हिजनमध्ये प्रकल्पग्रस्ताला जेवढ्या जागा आहे, भूकंपग्रस्ताला जेवढ्या जागा असतील त्याच जागेवरून तुम्ही फॉर्म भरा, बरोबर आहे. नक्की तुम्हाला त्याचा बेनिफिट होणार. 2022 मध्ये पण सेम झालं होतं, 2025 मध्ये सेमच होणार. ओके, म्हणून सांगतो प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तच्या विद्यार्थ्यांनी आपापल्या डिव्हिजन मधूनच कमी जरी जागा असेल ना तरी तिथूनच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर अशा टोटल जागेंचा आपण आता काय केलं रे, विश्लेषण या ठिकाणी केलेलं आहे. मुंबईमध्ये 259, छत्रपती संभाजीनगरमध्ये 210, नाशिकमध्ये 124, पुणेमध्ये 83, अमरावतीमध्ये 117 आणि नागपूरमध्ये 110. टोटल 905 पदांची संपूर्ण जाहिरात आलेली आहे. फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. कृपा करून लक्षात घ्या, सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी यापेक्षा सोपी संधी, यापेक्षा एकदम इझी अपॉर्च्युनिटी कधीच मिळणार नाही. म्हणून या संधीचा खूप जास्त फायदा घ्या आणि 2025 मध्ये आपलं सिलेक्शन निश्चित करा. ओके, डिव्हिजन बद्दल मी तुम्हाला सगळी माहिती दिली आहे. आज जे डिव्हिजन मी तुम्हाला सांगितले त्याच डिव्हिजन मधून तुम्ही फॉर्म भरा, बरोबर आहे. आणि आता लक्षात घ्या, आता 90% काम तुमचं या ठिकाणी झालं. आता जे तुमचं काम असणार आहे, ओके, ते काम असणार आहे आता आपले अपकमिंग व्हिडिओ आजचे बघा. आजचा सगळ्यात इम्पॉर्टंट व्हिडिओ राहणार आहे भूमी अभिलेख विभाग भरती 45 डेज स्ट्रॅटेजी. यामध्ये मराठीचे कोणते टॉपिक, इंग्लिशचे कोणते टॉपिक, GSGK चे, रिझनिंगचे, time management, effective time management वरती सुद्धा आपण बोलणार आहे. ओके, मराठीचे तुम्ही ज्या चुका करता पॅसेजचे उत्तर देताना त्या चुका सुद्धा मी या ठिकाणी सांगणार आहे. रिझनिंग मध्ये काय करायचं आहे, इफेक्टिव्ह टाइम कसा तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा आहे, हे सगळ्या गोष्टी. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट 2022 चा लागलेला कट ऑफ, ओके, हे सुद्धा आपण या 1 वाजताच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यानंतर मग तुमचा राहणार आहे PMC चा फॉर्म कसा भरायचा आहे, तो व्हिडिओ तुमचा राहतील 2 वाजता. आणि मग आपण घेणार आहे PMC जे एक्झाम मध्ये जे 15 मार्काचं GSGK आहे, या 15 प्रश्न म्हणजे 30 मार्काचं GSGK वरती पुणे महानगरपालिका म्हणजे पुणे जिल्ह्याची संपूर्ण माहिती, हे 30ही मार्काचा आपण सिलेक्शन डिसाइडर जो तुमचा टॉपिक आहे तो MCQ मार्फत सॉल्व्ह करणार आहोत. म्हणजे या सगळ्या व्हिडिओसाठी तुम्हाला जॉईन लाईव्ह राहायचं आहे. तर लक्षात घ्या, फेल्युअरवरती मात करण्यासाठी, ओके, आपल्याला जे फेल्युअर येत आहे याचा पराजय करून आपल्याला आता विजय मिळवायचा आहे. ओके, या निमित्तानं, दसऱ्याच्या निमित्तानं आपल्या PMC batch वरती फ्लॅट 50% ऑफ आपण ठेवला आहे. आज शेवटचा दिवस आहे आपल्या डिस्काउंटचा. ओके, 7 ऑक्टोबर पासून आपली PMC ची बॅच सुरू होत आहे, ज्यामध्ये टेक्निकल, नॉन टेक्निकल सोबतच तुम्हाला मिळणार आहे PMC exam orientation book, तुमच्या घरपोच फ्री डिलिव्हरी त्याची दिली जाणार. बॅच फीज मध्येच ते बुक सुद्धा इन्क्लूड केलं आहे, दुसरी फी द्यायची गरज नाही. आणि त्यानंतर पुणे जिल्ह्याची संपूर्ण माहिती याचे सुद्धा नोट्स तुम्हाला या बुक सोबतच पाठवले जाणार. फक्त आणि फक्त बघा 14,000 रुपये बॅचची फीज आहे, तुम्हाला आजच्या दिवसात ही बॅच मिळणार आहे 6,999 रुपयाला तुम्हाला ही संपूर्ण बॅच मिळणार आहे पुणे महानगरपालिकेची. ओके, 7 ऑक्टोबर पासून सुरुवात आहे. तसंच भूमी अभिलेखची संपूर्ण batch Marathi, English, reasoning, GS, GK उद्यापासून नवीन बॅच आपली सुरू होत आहे. ओके, यावरती सुद्धा फ्लॅट 50% ऑफ आहे, तुम्हाला 999 रुपयाला ही मॅच आज मिळणार आहे. ओके, फक्त आणि फक्त 999 मध्ये तुम्ही संपूर्ण बॅच परचेस करू शकता. उद्यापासून बॅचची सुरुवात होत आहे ऑफलाईन ऑनलाईन मोडमध्ये. ज्या विद्यार्थ्यांना भूमी अभिलेखची बॅच जॉईन करायची त्यांनी लगेच सुद्धा 9158479191 या नंबरवरती कॉल करू शकता किंवा 8686349494 PMC साठी हा नंबर यूज करा आणि भूमी अभिलेखसाठी 9158479191 या नंबरवरती कॉल करून तुम्ही या दोन्ही बॅचची इन्क्वायरी करू शकता. आणि या पुढच्या सगळ्या सेशनसाठी लाईव्ह राहा, अटेंड राहा आणि 2025 मध्ये सिलेक्शन तुमचं निश्चित करा. लक्षात घ्या, पुणे ब्रांचचा आपला नवीन address 4th floor, Narayan chamber, near Narayanpeth police चौकी, नारायणपेठ. ओके, या नंबरवरती कॉल करून तुम्हाला जर ऑफिस व्हिजिट करायची असेल तर तुम्ही नक्की करू शकता. आणि हे दोन नंबर तुम्हाला आपण दिलेले आहेच. ओके, त्यासोबतच हां ठीक आहे, चालतंय. तो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. 1 वाजता आपला 45 डेज स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ असणार आहे. That is all about Bhumi Abhilekh, how to crack Bhumi Abhilekh. Okay, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. परत सगळ्यांना एकदा विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much, bye bye, take care. Yes, काय अडचण आहे तुमच्या, काही प्रॉब्लेम असेल तर पटापट तुम्ही मला कमेंट करून सांगा. डिग्रीवाल्यांना एरर येत आहे तर आपला व्हिडिओ आहे form, how to fill form. Okay, form कसा भरायचा असा व्हिडिओ आहे, तुम्ही त्यामध्ये आपण करू शकता. डिप्लोमा डिग्री सर्टिफिकेट कुठे असतो बेटा? सर्टिफिकेटवरच मेन्शन असतं. जे सर्टिफिकेट असतं डिग्री, त्याची बॅक साईड करायची, त्या बॅक साईडवर लिहिला असतो नंबर, बरोबर आहे? हां चालेल. फॉर्म फिलिंगचा व्हिडिओ आहे, त्यामध्ये तुम्हाला सगळे डाऊट क्लिअर होऊन जाणार. हां, एकाच विभागामध्ये फॉर्म भरता येतोय. हां, एक्झाम त्याच विभागामध्ये, ज्या विभागामधून तुम्ही फॉर्म भरणार एक्झाम सुद्धा तुमची त्याच विभागामध्ये होणार, लक्षात घ्या, है ना. ज्या विभागामधून तुम्ही फॉर्म भरणार एक्झाम सेंटर पण तेच विभाग, जॉईनिंग सुद्धा त्याच विभागात. आणि लक्षात घ्या, डिग्रीवाल्यांना एरर येत आहे. हां, त्या फॉर्म फिलिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण त्याची माहिती पडून जाणार. Thank you so much. Okay, भूमी अभिलेख बॅचची फीस 999, 999. बाकीची विभाग भरता येणार नाही. एकदा एका विभागामधून फॉर्म भरला तोच विभाग राहणार, मग बाकीचे विभाग कशाला येणार? मग ज्या विभागातून तुम्ही फॉर्म भरणार आहे संपलं, एकच विभाग. मल्टिपल विभागामध्ये फॉर्म भरता येत नाही. ऑफलाईन PMC ची फीस सुद्धा सेमच आहे, 6999, 6999. हा फॉर्म फिलिंगचा व्हिडिओ लगेच येतोय आपला. डिग्री अलाउड होत, ओके, त्यांच्या निर्णयानुसार तर डिग्री अलाउड त्यांनी सांगितलं, उच्च शिक्षण त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं होतं. हा फॉर्म फिलिंगच्या व्हिडिओमध्ये बघूया. ओके चलो.